नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपल्याला गव्हाची कुरडई पाहायचं आहे की अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. आता ह्या ठिकाणी आपण गहू घेतले, गहू जे घेतलेले आहेत ते आपण नेहमी जे घरी वापरायला आणतो तेच गहू घेतलेले आहेत. आता 2 गिलास इतके आपण हे गहू घेतलेले आहेत आणि स्वच्छ आपल्याला 2 वेळेस धुवून घ्यायचं आहे, जे की धूळ जी आहे ती पूर्ण निघून जाईल आणि पाणी स्वच्छ राहील अशा पद्धतीनं आपल्याला गहू धुवून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी गव्हाला आपण धुवून घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे असंच ठेवायचे. आता हे गहू आपण 3 दिवसाकरता असंच भिजत ठेवले होते, पण रोज संध्याकाळी आपण ह्याचं पाणी बदललेलं आहे, जे की वास येणार नाही. इतके फुगून टम्म झालेले आहेत, अगदी छान आपलं हे गहू फुगलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला 2-3 स्टेपमध्ये आपल्याला हे गहू मिक्सरला काढून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि नेहमीप्रमाणे आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी फिरवून झाल्यानंतर असं आपलं हे राडा टाईप निघालेला आहे आणि एक चाळणी घ्यायचं, एक पातेलं घ्यायचं, त्यावरती सुरुवातीला आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे हे. आता दुसरी बॅचसुद्धा आपण तशीच काढून घेतली, तीसुद्धा तसेच टाकून घेतलेली आहे. जे काही खाली चीक निघल शक्य होईल तितकं जे गळालेलं आहे ते साईडला ठेवायचं. नंतर दुसरं सुद्धा गहू आपण त्याच पद्धतीनं काढलं, पण वरती इतकं जमा झालेलं आहे, थोडंसं आपल्याला ते साईडला काढून घ्यायचं आहे. आता परातीमध्ये टाकून घेतलेलं आहे. नंतर शिल्लक राहिलेले गहूसुद्धा आपण तसेच काढून घेतलेले आहेत आणि जे आपण वरती चोथा राहिला त्यामध्ये पाणी टाकून मधला जमेल तितकं शक्य होईल तितकं आपल्याला मधलं चीक जे आहे ते बाहेर काढायचं आहे. अगदी हाताने आपण असे खेचून खेचून पूर्ण चीक जे आहे ते बाहेर काढून घेणार आहोत, जे की वेस्ट जाणार नाही ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आणि पूर्ण चीक आपल्याला हाताने प्रेस करू करू काढायचे. अशा पद्धतीनं पाणी टाकून काढलं की पूर्ण चीक जे आहे ते बाजूला होतो आणि चोथा जो आहे तो बाजूला होतो. आता ह्या स्टेपला आल्यानंतर आपल्याला असं पिळून आपल्याला जमल तितकं आपण हे चोथ्यामधलं जे चीक आहे ते आपण साईडला काढून घेणार आहोत. पाहू शकता अगदी छान आपलं पूर्ण चीक निघत आहे, बिलकुल वेस्ट होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण गोळे काढून बाजूला ठेवले, थोडाफार चोथा आहे मध्ये. आता हे सुद्धा आपल्याला चीक चाळणीवरती सुरुवातीला टाकायचं आणि जे वरती आणखीन चोथा राहील तो आपण साईडला काढून घेणार आहोत. अशा पद्धतीनं करा की आपल्याला करण्यासाठी हिचं जी कुरडाई आहे ती अवघडसुद्धा वाटणार नाही, ज्यांना जमत नाही त्यांनासुद्धा जमून जाईल, इतकी सोपी पद्धत आहे. इतका चोथावरती निघालेला आणि पूर्ण चीक जे आहे ते आपलं साईडला निघालेलं आहे. आता सर्वात शेवटी इतका जे चोथा निघालेला आहे ह्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकून बघायचं आणि निघालं तर आपण थोडंसं ह्यामधलं सुद्धा काढून घेणार आहोत. आता जास्त निघणार नाही, खूप सारं आपलं चीक जे आहे ते साईडला झालेलं आहे, थोडंफार निघालेलं ते आपण काढून घेणार आहोत. आता खूप थोडंसं ह्यामधलं चीक निघालं आहे कारण चोथा पूर्ण साईडला झालेला आहे, ते सुद्धा तशाच पद्धतीनं आपण चाळून घेणार आहोत. आता अशा पद्धतीनं आपण पूर्ण चीक जे आहे ते पूर्ण स्वच्छ बाहेर काढून घेतलेला आहे आणि चोथा जो आहे ते पूर्ण साईडला केलेला आहे. तुम्हाला पाहताच लक्षात येत असेल बिलकुल आपलं चीक जे आहे ते वेस्ट गेलेलं नाही, जमल तितकं आपण पूर्ण चीक जे आहे ते काढून घेतलेलं आहे.
पण चाळणीतनं तर काढलं, पण चाळणीतून काढून जमणार नाही, कारण सुती कापडामधूनच आपल्याला चीक तयार करून घ्यायचा असतो. आता ह्या ठिकाणी सुती माझ्याकडे एक पिशवी आहे अशी, ते घेतलेली आहे. नसेल तर तुम्ही सुती कापड घ्या किंवा कुठलाही रुमाल घ्या मोठ्या आकाराचा, जे की बाहेर येणार नाही याची काळजी घ्या. आता ह्या ठिकाणी पिशवी घेतलेली आहे, दुसऱ्या हाताने आपण हे टाकून घेतलेलं आहे. स्वतःला एकट्याला पिशवी धरल्यानंतर टाकता येत नाही, वरून दुसऱ्याची थोडंसं मदत घ्यावी लागेल. तर ह्या ठिकाणी आपण पिशवीमध्ये पूर्ण चीक जे आहे ते टाकून घेतलेलं आहे. पिशवीमधनं बिलकुल आपला चोथामध्ये जाणार नाही, फक्त चीक दुधासारखं चीक जे आहे ते पिशवीमधून आत पातेल्यामध्ये जमा होईल आणि जो काही थोडासा चोथा राहिला आहे तो पिशवीवरती राहिला, आपण ते नंतर काढून घेणार आहोत. तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की पिशवी न केल्यामुळं आपल्याला एक सोपी पद्धत आहे आणि सहज कोणालाही बनवता येते. गव्हाची कुरडई तर सर्वांनाच आवडते, पण बनवण्यासाठी इतकी अवघड वाटते की त्यामुळं बरेच जण ही खूप अवघड आहे म्हणून बनवायला जात नाहीत. पण सर्वात सोपी पद्धत आहे आणि सहज कोणालाही बनवता येते, इतकी सोपी पद्धत आहे. तांदळापेक्षा सुद्धा तुम्ही गव्हाच्या कुरडया जर बनवला तर नंतर सुद्धा तुम्ही ह्याच कुरडई बनवाल. आता ह्या ठिकाणी तुम्हाला पाहताच लक्षात येत असेल, बिलकुल आपला चोथा जो आहे तो मध्ये गेलेला नाही, पिशवीतच राहिलेला आहे आणि पूर्ण दुधासारखं चीक जे आहे ते बाजूला झालेलं आहे. आता वरचा चोथा जो आहे तो पिळून काढायचा आहे आणि चीक जे आहे ते साईडला ठेवायचं आहे. अगदी 2 चमचे इतका चोथा निघाला आहे, तो साईडला टाकून दिलेला आहे आता. आणि दुधासारखं भरपूर असं आपलं चीक 2 ग्लास गव्हामध्ये भरपूर असं चीक निघालेला आहे. आता ह्या ठिकाणी चीक तर छान तयार झालेला आहे, बिलकुल ह्या गव्हाला वास आलेला नाही किंवा पिठाला सुद्धा वास झालेला नाही. अगदी छान आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता हे रात्रभरासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे. आणि जे काही आता सकाळी नंतर आपण पाहत आहोत पाणी जे वरती थांबलेलं आहे, कारण मी एक वेळेस थोडंसं पाणी काढून टाकलं होतं आणि थोडंसं आणखीन पाणी राहिलेलं आहे शिल्लक, ते आता आपल्याला बाजूला काढून टाकायचे. हलक्या हातानं आपल्याला धरायचं आहे, जास्त असं घसरून धरायचं नाही किंवा मधलं चीक बाहेर येईल ह्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. हळू आपल्याला हे पाणी वरचं साईडचं काढून घ्यायचं आहे. जर पाणी जास्तीचं राहिलं तर कुरडे जे आहे ते लाल होण्याची शक्यता असते. आता वेस्ट पाणी आपण बाहेर काढून घेतलेलं आहे आणि फक्त चीक जे आहे ते पातेल्यामध्ये राहिलेलं आहे. अगदी घट्टसर असं दाटसर आपलं चीक पांढरं शुभ्र बनून तयार झालेलं आहे. आता अगदी छान चविष्ट अशा आपल्या कुरड्या बनून तयार होणार आहेत. अगदी इतकी अवघड वाटणारी रेसिपीसुद्धा तुम्हाला आज सोपी वाटेल आणि तुम्ही लगेच बनवाल. नक्की ट्राय करून पहा, बिलकुल बिघडणार नाही. किंवा केल्यानंतर तुमचं चीक कसं झालं, तुमच्या कुरडई कसं झालं मला नक्की कमेंट करून सांगा. आता ह्या ठिकाणी चीक तर आपला छान तयार झालेला आहे. आता हा चीक काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण थोडंसं फेटून घेतलं आहे, जे की घट्ट झालेलं आहे ते थोडंसं लिक्विड टाईप झालं की काढण्यासाठी सुद्धा सोपं जातं.
आता एक बाउल घ्यायचे, त्या बाउलमध्ये आपण हे टाकून देणार आहोत. अगदी सॉफ्ट आपलं चीक तयार झालेलं आहे. आता हे भांडं घेतलं आहे, ह्या भांड्यामध्ये चीक पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण टाकलेलं आहे तितकंच आपल्याला पाण्याचं प्रमाणसुद्धा घ्यायचं आहे. माझ्याकडे दोन भांडे सेम आहे, थोडंसं हे मोठं आहे, ह्यापेक्षा थोडंसं लहान आकाराचं मी ह्या ठिकाणी घेतलेलं आहे. तितकंच पाणी घेतलेलं आहे, त्या भांड्यापेक्षा सुद्धा हे भांडं लहान असल्यामुळे आपण भरून घेतलेलं आहे. आता सेम प्रमाणात आपल्याला चीक जितकं घेतलं त्याच भांड्याने मेजून आपण पाणीसुद्धा घेतलेलं आहे. प्रमाण आपल्याला सेम ठेवायचं आहे. अगदी दुधासारखं चीक आपलं तयार झालेलं आहे. एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे आता, त्यामध्ये जे पाणी घेतलं ते पाणी सुरुवातीला आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. उकळी लवकर यावी ह्यासाठी आपण आता वरती एक झाकण ठेवणार आहोत. आता पाणी चांगलं गरम झालेलं आहे, त्यामधलं थोडंसं पाणी जे आहे ते आपल्याला साईडला काढून ठेवायचं आहे. जर आपल्याला खूप पातळ वाटलं तर गरज लागणार नाही, खूप घट्टसर वाटलं तर आपण ते पाणी नंतर टाकू त्याच्यामध्ये. गव्हावर सुद्धा डिपेंड असतं पाण्याचं, त्यामुळे प्रमाण हे थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे साईडला ठेवायचं, काहीच फरक पडत नाही. आता जे चीक आहे ते आपल्याला एका हाताने हलवत हलवत टाकायचं, एकदम टाकायचं नाही. एकदम जर टाकलं तर खूप सारे घट्टसर गोळे बनून तयार होतील, नंतर ते फोडण्यासाठी खूप अवघड जातं. आता ह्या ठिकाणी एक गोष्ट खास करून आवर्जून लक्षात ठेवायचं की आपल्याला एकदम चीक टाकायचाच नाही, हळूहळू एका हाताने हलवत राहून आपण ह्या चीक टाकलेला आहे. कारण नवीन जेव्हा बनवतो तेव्हा एकदम टाकलं तर खूप सारं घट्टसर गोळा बनून तयार झाला तर तो फुटण्यासाठी सुद्धा पण अवघड जातं आणि कुरड्या बनवण्यासाठी सुद्धा अवघड जातं. त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला जे बॅटर आहे ते सॉफ्टच ठेवायचं आहे. हलवत हलवत राहून आपण जे गोळे आहेत ते पूर्ण फोडून घेणार आहोत. आता सुरुवातीला जर मी पळी घेतलेली आहे, पण तुमच्याकडे जर चाटू असेल तर तुम्ही ते चाटू घ्या. आता ह्या ठिकाणी आपण पाव चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे. सुरुवातीला टाकलं असतं तरीसुद्धा चालले असते, काही फरक पडत नाही, मिक्स होऊन जाईल. आता ह्या ठिकाणी पाणी जे आहे ते आपल्याला बिलकुल लागणार नाही, कारण पाणी हे आहे ते बरोबर झालेलं आहे आणि आपण ते उरलेलं शिल्लक पाणी जे आहे ते सुद्धा ह्या टाकलेलं आहे. आता असं आपल्याला थोडी थोडी जर गाठी झाल्या असल्या तर ते फोडून घ्यायचं. आता आपण ह्या ठिकाणी मी लाकडी रवी घेतलेली आहे, तुमच्याकडे चाटू असेल तर तुम्ही ते घ्या. आता अशी प्रोसेस आपल्याला एक 10 मिनिट करावी लागणार आहे, जे की छोटे छोटे गोळे जर तयार झाले असेल तर ते फुटतील आणि छान पीठ जे आहे आपलं ते तयार होईल. आता घट्टसर तर झालेलं आहे, आपल्याला झाकून ठेवायचे एक 15 मिनिटाकरता गॅस मीडियम ठेवून आपण हे चीक शिजवून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी 15 मिनिटानंतर आपण उघडून पाहतो तर अगदी छान 10 मिनिटानंतर मी थोडंसं उघडून त्यामधलं एकत्र चीक करून ठेवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला असं दिसत आहे. आता ह्या ठिकाणी चांगली वाफ बसलेली आहे. जेव्हा की काचेसारखा आपला छान असा चीक तयार झाला की समजायचं की चीक आपलं छान शिजलेला आहे. तरी आपल्याला मध्येपर्यंत पळी जाईल असं आपण हलवून घ्या, जे की खाली पातेला चिकटणार नाहीत ह्याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. जेव्हा असा रंग येतो तेव्हा समजून जायचं की चीक आपलं छान शिजलेलं आहे. आता ह्या ठिकाणी आपण शेवगा घेतला आहे, शेवग्यामध्ये छान आपण प्लेट टाकलेली आहे आणि पीठ सुद्धा टाकून घेतलं आहे. मस्त आपली कुरडई तयार झालेली आहे. तुम्हाला पाहताच लक्षात येत असेल की पांढऱ्या शुभ्र एकसारख्या आकारामध्ये आपल्या ह्या कुरडाई बनून तयार होत आहेत. बिलकुल शेवग्यामध्ये अडकत नाहीत, कारण पीठ जेव्हा चांगलं होतं तयार तेव्हा बिलकुल करायला वेळ लागत नाही. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपल्या ह्या कुरडाई टाकून होतात. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने आपण सर्व कुरडाई जे आहे ते टाकून घेणार आहोत. कुरडाई जेव्हा टाकल्यानंतर आपण ह्या घरातच केलेल्या आहेत, एक 15 ते 20 मिनिटानंतर थोडं हडकल्या की आपण हे उन्हाला नेऊन ठेवणार आहोत. घरात जरी बनवलं 1 तासानंतर फॅनखाली ठेवून आपण ह्या उन्हातसुद्धा उचलून नेऊन ठेवू शकतो, कारण बिलकुल गव्हाची कुरडाई जी आहे ती चिकटत नाही. आता एक दिवसाकरता आपण कडकडीत उन्हाला वाळवून घेतलेल्या आहेत. अगदी छान तारेतार आपल्या ह्या कुरडाई बनून तयार झालेल्या आहेत. बिलकुल तार एकमेकाला चिकटलेले नाहीत. पांढऱ्या शुभ्र परफेक्ट अशी आपली ही कुरडाई बनून तयार झालेली आहे. वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो किंवा पुरणपोळीसोबत खाण्यासाठी तर भन्नाट ह्या कुरडाई लागतात. सर्वांनाच गव्हाची कुरडाई म्हणलं की कोणाला आवडत नाही असं नसतं, सर्वांनाच आवडते. अगदी चविष्ट बनून तयार होतात. आता ह्या ठिकाणी तळून पाहायचे की आपली कुरडाई कशी तळत आहे आणि किती पट फुलू शकते. अगदी छान पांढरी शुभ्र फुलासारखी आपली ही कुरडाई तळत आहे. तुम्हाला सुद्धा पाहताच लक्षात येत असेल, एक सुद्धा तार एकमेकांना चिकटत नाही. आता अशा पद्धतीने एक 4-5 आपण कुरडाई तळून पाहणार आहोत. पांढऱ्या शुभ्र परफेक्ट अशा आपल्या कुरड्या बनून तयार झाल्या आहेत. तुम्हाला ह्या कुरड्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. एक कुरड्या तुम्हाला तोडून सुद्धा दाखवेन की किती खुसखुशीत आणि अगदी कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला ही कुरड्या थोडी आवडते प्लीज एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.